नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई महापालिका लिपिक भरती प्रक्रिया पहिल्या प्रयत्नात उत्तीर्णतेची अट रद्द करा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पालिका आयुक्तांना आदेश. मुंबई महापालिकेतील लिपिक संवर्गातील रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. मात्र पहिल्या प्रयत्नात शालांत व पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार लिपिक पदावरील नियुक्तीसाठी अर्ज करू शकतात, अशी जाचक अट घालण्यात आली आहे. काही कारणामुळे पहिल्या प्रयत्नात परीक्षेत अनुत्तीर्ण झालेले उमेदवार भरतीपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांना समान संधी मिळावी याकरिता संबंधित अट रद्द करण्यात यावी, असे लेखी आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना दिले आहेत. काही विद्यार्थी कौटुंबिक किंवा इतर अपरिहार्य कारणामुळे पहिल्या प्रयत्नात शालांत किंवा पदवी परीक्षा उत्तीर्ण होत नाही. मात्र याचा अर्थ ते विद्यार्थी हुशार नाही असा होत नाही. पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण झाल्याच्या अटीमुळे गुणवंत मात्र काही कारणामुळे अनुत्तीर्ण आणि लिपिक पदाच्या नियुक्तीकरता अर्ज करण्यास पात्र असणाऱ्या उमेदवारांवर या अटीमुळे अन्याय होत असल्याची भावना निर्माण होत आहे, असे फडणवीस यांनी पत्रात नमूद केले आहे. तसेच उमेदवारांना संधीचा लाभ घेता यावा यासाठी ती अट रद्द करण्याबाबत पालिका आयुक्तांना आदेश देण्यात आले आहे. तर बघा, ही अट रद्द होणारच आहे आणि साहेबांनी सुद्धा आदेश दिले आहे. तर सर्वांनी आता आपले परीक्षेची तयारी करावी. काही आणखी अपडेट आली की तुम्हाला चॅनलवर कळवण्यात येईल. धन्यवाद.